नमस्कार, गुरुच्या गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता म्हसवे येथील सह्याद्री देवराई प्रकल्पामध्ये आहे. खरं तर जैवविविधता उद्यान या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे आणि या सह्याद्री देवराईचे प्रणेते सयाजी शिंदे सर आपल्या कार्यक्रमामध्ये आहे, सहभागी आहे. नमस्कार, नेमकं काय कार्यक्रम आहे सर?
22 जानेवारी 2022ला आपण पुण्यातनं एका हडपसरला एका ठिकाणी वडाचं झाड घराला आडवं येते म्हणून त्यांनी गपचूप तोडलं होतं. हे आपल्याला कळल्यानंतर आपण त्याला म्हटलं की असं का तोडलं, तर म्हटलं कुठे तक्रार करू नका, मला जरा घर एक्सपांड करायचं आहे. म्हटलं 200 वर्षापूर्वीचं झाड एवढं मोठं झालं आहे. तर म्हटलं तक्रार करू. आम्ही म्हटलं मला काय तुझं तक्रार करायचं नाही, पण आम्ही ते उचललं तर चालेल का? मग आम्ही ते झाड तिथून 22 जानेवारी घेतलं, 24 जानेवारी पण इकडं ते पोचलो. हडपसरवरनं तो ट्रॉला करून क्रेन आणून त्याच्यावर ठेवून आणलं आणि 2022 26 जानेवारीला सकाळी आपण हे झाड, तोडलेलं झाड इथं आणून लावलं. ते हे झाड आहे, पूर्ण छाटलेलं झाड होतं. जवळजवळ म्हणजे एखाद्या माणसाचं हृदय काढून टाकलं आणि असा पडलेला माणूस आहे, त्याचं हृदय हातात घेतलं, माणसाला हातात घेतलं आणि परत आणून परत त्याचं हृदय बसवलं. तसं एवढं फार मोठं ऑपरेशन होतं आणि ते झाड इथं आणून लावलं. तर त्याचा हा तिसरा वाढदिवस, पुनर्जीवन झाल्यानंतरचा तिसरा वाढदिवस. दरवर्षी 26 जानेवारीला आपण हा वाढदिवस इथं साजरा करतो की आपला हा राष्ट्रीय वृक्ष आहे वड, आणि आपल्या दुर्दैवानं आपल्या भारतातले 90% वड हे फक्त भारत सरकारने कापलेत, रस्त्याच्या एक्सपान्शनसाठी असतील, कशासाठी असतील, की जे झाड परत लागू शकलं असतं. त्यामुळं आपल्या देशातली हजारो एकरची सावली आपण नष्ट केली. पण आपल्याला चुकीचं म्हणण्यापेक्षा आपल्याला बरोबर काय वाटतं ते करणं बरोबर आहे. तर आपण आपल्या पद्धतीने आत्तापर्यंत सह्याद्री देवराईपर्यंत पद्धतीनं 300 ते 400 झाडं अशी उचलून दुसरीकडे लावलीत. परभणीला असतील, कराडला असतील, कोल्हापूरला असतील. तर त्याचा हा वाढदिवस साजरा करायचा. आपण मुलाबाळांचे, आईवडिलांचे वाढदिवस करतो, खरं तर झाडांचे वाढदिवस केलं पाहिजे, झाडांना गाणी ऐकवायला पाहिजेत. म्हणून आम्ही 2-4 मित्र आलोय आणि आता तू पत्रकार आहेस म्हणून तू आलास, मग आम्ही कोणाला सांगितलं नाही, जे जवळचे मित्र आहेत त्यांनाच सांगतो की आपलं आपल्याला हे आवडता कार्यक्रम.
सह्याद्री देवराईची ही नेमकी संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
संकल्पना अशी सुचली नाही, आम्ही आपलं असंच गमती गमतीत झाडं लावायचं. एकदा पुण्यात असे 4-5 मित्र पार्टी करत होतो आणि एक जण म्हटलं की ही माझी जागा आहे ना 400 करोडची आहे.
बर.
म्हणलं हो. तर म्हटलं तर बरोबर घेऊन जाणारच का काय? तर म्हणलं इथं तुला शुगर आहे, मरायची लाईन चालली, जगणं मुश्किल आहे, तू हे काय नाटक करतोय, जगात एवढा दुष्काळ पडला आहे माणसासाठी. म्हणलं मग चला आपण कुठल्या तरी गावात काम करू. म्हणून त्या ते मुदगुल नावाचे कलेक्टर होतं, त्यांना फोन लावला आणि ते इथं कुठलं गाव आहे का एखादं बघितलं म्हणून ते दिवडी नावाच्या गावात काम करायचं ठरलं. आणि मग तिथे येऊन उन्हात उभं राहून काम करायचं. त्याला होतं शुगर, त्याचा इतकं घाम घाम आला, त्याला असं वाटतं मी आता चक्कर येऊन पडेल का. अरे म्हणलं तू 400-500 करोडचं तुझं नुसतं हॉलच आहे, तुला तर तू 5 मिनिटं उन्हात बसव ना होय.
<laughs>
तर मी तिथल्या म्हाताऱ्या माणसाला विचारलं, इथं झाडाखाली नाही का प्रोग्राम घेतला? तर म्हणली झाडच नाही तिथं. म्हणलं इथं झाडं होती का नाही? लय झाडं होती म्हणलं, जंगल होतं इकडं. मग आता हे हजार वर्षांनी लोकांनी तोडलं. मग आम्ही ठरलं की ह्या गावात झाडं लावली तर आम्ही ह्या गावात काम करू. अशा पद्धतीनं मग काम सुरू केलं. आणि
आता दिवडीतनं जी सुरुवात केली तुम्ही पहिल्यांदा, आज किती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवराया साकार झालेल्या आहे?
आता 28 ते 30 देवराय आपल्या ऑफिशियली आहेत आणि 40 ठिकाणी काम चालू आहे ऑफिशियली.
हां.
ते पूर्ण होत जाईल आणि खूप यावर्षी 40-80 कशा होतील बघायचं आहे. आणि मुळात महाराष्ट्रात 350 देवराया जवळजवळ आहेत, त्या कशा वाचतील त्यासाठी पण प्रयत्न चालला आहे. मंत्रालयातनं फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आपण प्रयत्न करतोय जेणेकरून हे वैभव आपलं आहे. देश श्रीमंत कशावरून ठरतो की त्या देशात जंगल संपत्ती किती आहे त्याच्यावर देशाची श्रीमंत आहे. बाकी माणसाची अशी वाढ होते बेफामपणे, तर ते आपल्याला वाटतं की त्याच्याविषयी ही पण वाढ तेवढ्याच जोरात व्हायला पाहिजे.
आज वृक्ष संपदा जपली पाहिजे या संदर्भात आपल्याला जनजागृती करावी लागते खऱ्या अर्थानं. मुळात या संदर्भात जसं तुम्ही मागे तुमच्या कवितेमधनं किंवा तुमच्या एका कार्यक्रमामध्ये सांगितलं होतं की झाडं आपल्याला म्हणजे कोविड काळामधलं उदाहरण तुम्ही दिलेलं होतं की वृक्षांची ज्यावेळेस आपल्याला श्वास मिळाला तो मोफत श्वास मिळाला वृक्षांकडून, तर त्या अनुषंगाने तुम्ही एक मार्मिक टिप्पणी केली होती, ती नेमकी काय या कार्यक्रमात सांगा पुन्हा एकदा.
नाही नाही, जनजागृती वगैरे कसं आहे माहिती आहे ना, हजारो वर्षापासून जे जे काही ते जनजागृतीचेच कार्यक्रम चालले. जनजागृती कधी काय होत नसते, उलट्या प्रकारेच सगळं चाललंय. मला असं वाटतं की ती 5वी ते 10वीतल्या मुलांबरोबर काय काम केलं तर त्यातनं काय माणसं तयार होतील. अगदीशे मायनस टक्क्यामध्ये लोक सुधारतात आणि विचार करतात. सगळ्यांना पडलेले नाही आहे त्याचे, कारण ते त्यांच्या जगण्याशी अजून संपर्कात येत नाही. ज्या दिवशी त्यांना ऑक्सिजन मिळणं, आता पाणी विकत घ्यायला लागलो ना आपण, आता काही दिवस ऑक्सिजन विकत घ्यायला लागतील. आणि हवामान बदल तर एवढे झालेत की शहराच्या शहरं पेटायला लागली, पूरच्या पूर यायला लागलेत. पण ते काय वैयक्तिक असं कोणाला वाटत नाही की हे माझ्यामुळे होतंय. गोष्ट छोटीशी आहे. त्यामुळं कसं होतंय की तुम्ही दुसऱ्याला नका शिकवू, स्वतःपासून सुरू करा, एवढंच त्यातलं खरं आहे.
मला तुम्ही अजून एक सांगा की तुम्ही ह्या ज्यावेळेस देवराया सुरू केल्या तर त्यामुळे विशेषतः सातारची देवराई सुरू केल्यानंतर तुम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागला, नेमका तो प्रवास कसा होता तुमच्यासाठी?
काय आहे, झाडं लावणं ह्याच्यामध्ये नाव आणि पैसा हा प्रकार नाही. त्यामुळं ज्याच्यामध्ये इन्कम नाही, ज्याच्यामध्ये नाव नाही, अशा ठिकाणी लोक पडत नाहीत जास्त. म्हणजे निळू फुलेंनी सांगितलं होतं की 98% माणसं हे पैसा आणि नाव ह्या गोष्टीसाठी झगडत असतात. 2% माणसं असतात की ते सोडून काहीतरी करत असतात. तर आपण विचार करतोय की लोकांना सांगण्यासाठी नाही, आपण नाव पैसापेक्षा साधं काहीतरी आपल्याला पटणारी गोष्ट करण्यात आयुष्य घालवावं.
तुमच्या कार्यक्रमामध्ये विशेषतः एक सांगण्यासारखी गोष्ट अशी दिसून आली की बीजतुला संकल्प आपण राबवला होता. म्हणजे सह्याद्री देवराईच्या वतीनं विविध मान्यवरांच्या बीजतुला आपण केलं होतं आणि विशेषतः आपल्या आईची बीजतुला आपण पहिल्यांदा केली होती. काय सांगाल नेमकं यामागची भूमिका काय?
नाही नाही, मला जगात सगळ्यांना आईच प्रिय असते आणि आईच प्रिय असावी, कारण तेवढी जे प्युअर फॉर्म, खराब फॉर्म, एक नैसर्गिक फॉर्म आईचा असतो आणि त्यानंतर दुसरा फॉर्म असतो झाडाचा, कारण तो ऑक्सिजन आणि अन्न ते झाडाशिवाय दुसरं कोणी देत नाही. त्यामुळे जगात ह्या दोन गोष्टी शिवाय कशाला घाबरायचं काही कारणच नाही. भीती, नम्रता असावी, प्रेम असावं, तर ह्या दोन गोष्टी असावं. बाकी नंतर तर सगळं मनाचा खेळ आहे. तर मला माझी आई कधी आयुष्यातून जाऊ नाही वाटत होती, पण मला हे प्रॅक्टिकल माहीत होतं की मी काही इमोशनल नाही आहे, मी तिला काय 500 वर्ष जगू शकत नाही, तेवढं अजून जगात तत्व हे आलं नाही आणि येऊ पण नाही. माणसाला लवकर मरावीत आहे का नाही, म्हणजे माणसांचं वयोमान वाढायला लागलं, त्यामुळे सगळ्या जगाचंच नुकसान व्हायला लागलं.
जेवढं हा
त्यामुळे एक पिरियड राहावा त्यांचं त्यांच्या पद्धत, फिटेस्ट सर्वायवल जसं जंगलचा नियम आहे तसं माणसात नाही आहे. तर त्यामुळं मग मी ठरलं की आईला जिवंत कसं ठेवूया. तर मी म्हटलं एका बाजूला देशी झाडाच्या बिया घेऊया आणि तेवढ्या आईची तुला करूया आणि तेवढ्या बिया महाराष्ट्रावर लावूया. मग त्या झाडांना फुलं येतील, पानं येतील, फळं येतील. मग आईच्या त्या सावलीत आई असेल, त्या फुलांच्या सुगंधात आई असेल, त्या फळाच्या रसात आई असेल, झाडावर बसलेल्या पाखरांमध्ये आई असेल, किड्या मुंगा फुलपाखरं सगळ्यात. तर आपलं एक नेचर माता आणि धरती माता ह्याच्यापेक्षा जगात काही खरं नाही असं वाटलं आणि ती संकल्पना आपण त्या पद्धतीने राबवली, एवढंच, बाकी काय.
मागाचा प्रश्न राहिला की तुम्हाला जो संघर्ष करावा लागला होता विशेषतः साताऱ्याचा, तर तो नेमका काय होता? अडचणीचा प्रवास कसा होता?
काय एक आपली सरकारी अधिकारी यंत्रणा आहे, ब्युरोक्रेसी, ती इंग्रज पद्धतीनेच आहे. अजून इंग्रजांनी जे लावून दिले तोच प्रोटोकॉल सगळे पाळतात. त्याच्यामध्ये अधिकारी बदलला, त्याचे मूड बदलले की त्याप्रमाणे सगळं बदलते. काय रिपोर्टिंग करतात ना, काय अधिकारी चांगले रिपोर्टिंग करतात, काहींना वाटतं की हे बरोबर रिपोर्टिंग आहे, काही अधिकाऱ्यांनी ते चुकीचं केलं, त्याच्यामुळे प्रोजेक्ट जरा स्पेस कमी होतो, स्पीड कमी होतो, वाढतो. आणि आता हे तर जर नोकर पैसे 50-100 माणसं कामाला असती तर फार झालं असतं काम. आपण आपलं कमी पैशात कमी खर्चात लोकांना पटवून गोड बोलून असं करून घेताना त्यामुळे अडचणी खूप येतात. पण त्याला अडचणी म्हणायचं नाही, त्याला काय म्हणायचं की सगळ्या हळू होणाऱ्या गोष्टी आहेत. लगेच फळं येणारी झाडं टिकत नसतात, हळूहळू वाढणारी झाडं जास्त वर्ष टिकतात. त्यामुळे आपण हळू काम करायचं, ते जास्त वर्ष टिकणार आहे आपल्याला माहिती.
नुकतंच महाराष्ट्र राज्यामध्ये अनाकलनीय असा निकाल लागला आत्ता झालेल्या विधानसभेच्या अनुषंगाने. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि या सरकारमध्ये विशेषतः अजितदादा पवारांच्या सोबत राष्ट्रवादीची धुरा आपल्याकडं एक प्रमोशन बनवून आली. तुम्ही झाडं लावता लावता माणसं लावण्याचं काम कसं काय सुरू केलं?
नाही, माणसं कुठे लावतात, माणसं उगवत नसतात, झाडं उगवत असतात. तो काहीतरी चुकीचा प्रश्न विचारतोय. मुख्य म्हणजे राजकारणात का गेलं तुला असं म्हणायचं. राजकारणात गेलं गेलं नाही, अजितदादा आपल्या ह्या झाडाच्या प्रोग्रामला सपोर्ट करतात. तर ते म्हणले या हो, आमचा पक्ष जरा ह्याच्यात आहे. अरे वा, एवढी मोठी माणसं आपल्याला बोलवतात आणि ह्यांचंच प्रॉब्लेम चालत, पण आपल्याला काय नाही. म्हणजे त्यांच्याकडे सगळं होतं, त्यांना जरा काहीतरी अपेक्षा होती. मी म्हटलं त्यांच्याकडे सगळं असताना असं काय सयाजी शिंदेना बोलावं, तर मला असं वाटलं की त्यांच्याकडे थोडंसं मला लकी मानतात बरं का. मला जिथे जातो साऊथला ह्याच्यात, हां हां, त्याचं जर लकी मानतात, त्यामुळे त्यांना वाटलं की लक असं.
हो, कारण की अनाकलनीय मी त्यासाठीच म्हणालो.
राजकारणात जाण्याचा मला एकदा त्यांच्याकडे बोलावणं आलं, तर मला आधी काही खरं वाटलं नाही. मी त्यांच्या ज्या माणसाचा फोन आला त्याला सांगितलं मी नाही मुंबईत, मी आहे सातारला. म्हणलं मी सातारला येतो. म्हणलं नाही नाही मी कोल्हापूरला आहे. म्हणलं नाही कोल्हापूरला येतो. <laughs> तेवढ्यात माझं हैदराबादला शूटिंग लागलं, मी गेलो हैदराबादला. तर ते लोक हैदराबादला आले. मग तिथं मीटिंग झाली. मग त्यांनी विचारलं, म्हटलं नाही नाही माझ्या डोक्यात तसलं काही नाही. मग परत एक मीटिंग झाली. मी कोणाशी विचार केला ना, प्रत्यक्ष अजितदादांशी मीटिंग झाली तेव्हा पण मी नाही म्हटलं गं.
हां
पण त्यांची परत बाहेर माणसं आली आणि तुमच्या टर्म्स कंडिशन सांगा, वाटतील त्या टर्म्स कंडिशन होत्या.
हां.
तर मी म्हटलं मला काही अपेक्षा नाही बाबा, चला ठीक आहे मी करतो. आणि मग म्हटलं प्रचार कर. प्रचार करायचं म्हटल्यानंतर शेवटी आपण कलाकार आहे, भाषण देणं आणि हे करणं काय आपला आजचा मुळे आहे. ऑन the spot improvise करून गोष्टी करून धमाल केली, आले निवडून, चांगली गोष्ट. म्हणजे मी जेव्हा त्यांच्या पक्षात गेलो तेव्हा सगळ्यांनी मला, मित्रांनी, सातारच्या मित्रांनी तर माझा छळ केला.
<laughs> का बरं असं का?
म्हणजे तू बुडत्या बोटीत पाय कशाला ठेवलास, ज्या बोटीत पाय ठेवला नाही I am डिसअपॉइंटेबल असं तसं वगैरे.
बुडत्या झाड. हां.
मी म्हणलं माझं काही राजकारण बदलायला वगैरे काही चाललं नाही, जस्ट दादा म्हणले या म्हणून गेलो. आता त्यांचं लाईफ कसं चाललंय, ते त्यांचा पक्ष कसा आहे, माझा थोडी अभ्यास आहे. एक फ्रेंडशिप लेवलवर गेलो, आम्ही केलं, त्यांचे आले निवडून, चांगली गोष्ट आहे. आता सह्याद्री देवराचं जे काम आहे, जे 10 वर्ष चाललं होतं, ते ह्या 5 वर्षामध्ये त्याच्या दुपटीनं होईल एवढी मला गॅरंटी आहे. कारण 40 ठिकाणी मी 40 त्यांचे निवडून आले, ते प्रत्येक ठिकाणी एक देवराई करणार आहे आणि ह्या बोलीवरच त्यांच्याकडे गेले. तर माझा काय स्वार्थ आहे त्यात? जर 40 देवराया 2 लाख झाडं जर झाली, 5,000 झाडं जरी लावली म्हणजे आत्ता मला काल सुरेश धसांचा फोन आला होता की 100 एकरमध्ये त्यांना गव्हर्नमेंट झाडं लावायचे, तुम्ही दिवस द्या. म्हटलं ज्या दिवशी झाडं लागतील त्याच्यानंतर शेवटचं झाड लावायला मी येईन.
हम्म. बरोबर.
त्यामुळं आपल्याला कोणाचं बंधन नाही, आपल्याला कोणाची भीती नाही, आपला काही स्वार्थ नाही, अशा पद्धतीने केलं. त्यामुळे बरं, विचारवंतांचं काय होतं, लांबून बोलायला आवडतं त्यांना.
हम्म.
स्वतः प्रत्यक्षात विचार उतरता का तुम्ही आणि काय करता का, तर नाही.
बरोबर.
त्यामुळे जो तो आपल्या ठिकाणी खरा, आपण आपले बरे, त्यांचे ते बरे, आपण आपलं काम करायचं, त्यांचं त्यांनी काम करायचं.
आज साताऱ्याच्या अनुषंगानं बापू एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला अधोरेखित करायचा आहे की वन्य प्राण्यांच्या अधिवासावरती मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण सुरू आहे आणि नुकतीच एक अशी घटना घडली की एका बिबट्याचं म्हणजे तो जायबंदी झाला हायवेला. ॲक्च्युली त्यांचा कॉरिडॉर हा प्रस्तावित होता, आता त्याला मंजुरी मिळेल अशी आशा आहे. मात्र ह्या वन्य प्राण्यांच्या अपघातामुळं आणि याच्यामध्ये अजून एक घटना अशी घडली की सातारचे वन अधिकारी त्यांच्यावरती सुद्धा त्याचा हल्ला झाला, त्यांचे काही कर्मचारी पण स्वतः त्याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. तर एकूण ह्या वन म्हणजे आपण जसं म्हणतो की वन ही आपली फुफ्फुस आहेत शहरांची, तर ही अबाधित राखण्यासाठी काय आता प्रशासनाची उदासीनता म्हणायला पाहिजे किंवा तुम्ही काय म्हणून आव्हान कराल त्या गोष्टी?
काय आपल्या हे बघ, आपण अशा युनिव्हर्सल जागतिक गोष्टीवर बोलण्यात काही अर्थ नाही. मी मागेच इथं सांगितलं होतं की मी जर वनमंत्री असतो आणि तुम्हाला प्रश्न विचारला असता ताबडतोब आजच्या आज सगळी फौज लावली असती पाठी, सगळ्यांना बोलून घेतलं असतं, कॉरिडॉर बोलून घेतला असता. पण तरी पण हा कॉरिडॉर आपला जो राधानगरीचा, कोयनेचा, चांदोलीचा, पार बेळगावपासून तिलारीकडून जो येतो ना, तो कसा होईल त्यासाठी पत्र तयार केले.
हो.
आता माझी ओळख मंत्रालयात मला डायरेक्ट एंट्री मिळाली, त्यामुळे तो विषय घेऊन मी तिकडे जाणार आहे. देवरायांचा विषय, जुन्या देवराया वाचवण्याचा विषय घेऊन जाणार आहे, कॉरिडॉरचा विषय घेऊन जाणार आहे, नवीन देवराया करण्याचा विषय घेऊन जाणार आहे. आणि हे सगळं व्हायलाच पाहिजे असं हट्ट धरणार नाही, पण विनंती करणार आहे. ज्यांना कोणाला वाटेल की ही चांगली गोष्ट आहे तर ते पुढे घेऊन जातील, नाही गेले तर लगेच काय अगदी असे होतात मी किती आले आणि गेले त्यांनी काय जगाला फरक पडत नसतो.
नाही, साताऱ्यामध्ये कायमच क्रांतिकारकांचा, संतांचा आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला सातारा जिल्हा, यामध्ये सातारकर म्हणून तुम्ही कायमच वेळोवेळी भूमिका घेतली आणि ती अग्रेसिव्ह भूमिका घेतली. विशेषतः वनांचं संरक्षण असेल, वनवे लागण्याचं प्रमाण असेल, किंवा आता मी जो मुद्दा उपस्थित केला की या संदर्भात तुम्ही हिरवी मशाल एक संकल्पना राबवली होती की विविध गडकोटांवरती, तर त्या अनुषंगाने काय सांगाल तुम्ही?
नाही, सातारा कसं आहे, चढ उतार डोंगरांचा आहे त्यांच्या, त्यामुळे साताराच्या त्या त्या भागाचा एक परिणाम असतो. रंगनाथ पठारेंच्या मते इथली लोकं जास्त कर्तबगार, शूरवीर का होतात, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून धरले तर त्यांना खूप चढ उतार त्यांच्या आयुष्यात आहेत. तर हे प्रातिनिधिक स्वरूपाचं पृष्ठभाग आहे आपला सह्याद्रीचा गड किल्ले, त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात एवढे येतात आणि त्यामुळे ते शूर लढाई फाईट करतच जाणं त्यांचं काम असतं. त्यामुळं हे करतील आणि ह्याच्यात काही एवढी 144 कोटी जनता, 50 कोटी जनता, त्याच्यातले 10-12 चांगले लोक निघतील असं पठारे सर आणि नेमाडे सर म्हणतात. त्यामुळे ह्यातनं कोणीतरी मार्ग काढेल आणि चांगलं जन्माला येईल असं आपण अपेक्षा करूया.
की या जैवविविधता उद्यानामध्ये नेमकं काय काय आहे, वेगळेपण काय आहे?
नाही, इथं बर्मिंगहमला मी गेलो होतो तेव्हा तिथं बघितलं होतं की एका बाजूला बर्मिंगहमच्या बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये एका बाजूला वड आहे, एका बाजूला पिंपळ आहे आणि इंडियाची ही पवित्र झाडं असं त्याचा तिथं सगळं लिहिलेलं आहे. म्हणलं अरे बापरे, हे इथं एवढं जगभर आपल्या झाडांची किंमत आहे आणि आपल्याकडे का किंमत नाही? मग मी ठरलं की आपल्याकडे करायला पाहिजे. मग त्यातनं तो विषय निघाला की बायोडायव्हर्सिटी पार्क करायचा. योगायोगाने इथं त्या शिवलकर मॅडम होत्या, संदीप पाटील होते, त्यांनी इकडे जागा दाखवली, मग इकडे केली. मग इथं आपण जास्त संख्या न करता जास्त स्पेसिस करायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यात आता 600-650 स्पेसिस आहेत. आपल्याला ॲक्च्युली 1,500 व्हायला पाहिजे होते आत्तापर्यंत, पण एकंदरीत उत्साह आणि उदासीनता ह्या दोन्हीचा संगम बरोबर होत नाही. त्यातून मार्ग निघेल. आता अजितदादांनी मला शब्द दिला आत्ता की सातारला ह्या जागेवर ते स्वतः येणार आहे. त्यांनी ॲक्च्युली इकडे 1 करोड मंजूर केले होते आणि त्याचा कसा विनियोग झाला, काय झाला तो गव्हर्नमेंटचा भाग आहे, पण ते स्वतः इथं येणार आहेत. शरद पवार साहेब स्वतः इथं येणार आहेत. दोघांनी पण आमच्या वैयक्तिक चर्चेमध्ये झालं की हा प्रोजेक्ट खूप चांगला आहे आणि याला खूप मोठं करायचं आपल्याला, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तिकडे प्रत्यक्षात येऊ, कलेक्टरना बोलून घेतो, सगळ्यांना बोलून घेतो आणि आपण ह्याला त्याचा जो जे काय आहे याचा इन्कम असेल, ह्याचा जो दर रस्ते असेल काय ते सगळं आपण बरोबर करू असं म्हणाले. म्हणून तर मी एवढं कॉम्प्रोमाइज केलं ना. म्हणजे कसं की सगळीच माणसं चांगली नाहीत आणि सगळीच माणसं वाईट नाहीत, 50-50 कुठेतरी आहेत. त्याचं चांगुलपण कसं आपल्याला पुढे घेऊन जाता येईल असा मी विचार करतो.
नक्कीच मगासपासून आपण जवळजवळ 10 मिनिटं बोलत आहोत. सह्याद्री देवराईचे प्रणेते प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांच्या समवेत आपला गुरुच्या गप्पांचा हा कार्यक्रम होता. खरं तर आज 26 जानेवारीच्या निमित्तानं ज्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे या ठिकाणी जे मागं वडाचं झाड दिसतंय, या झाडाचं पुनर्रोपण करण्यात आलेलं होतं आणि त्याचा आता वाढदिवस खऱ्या अर्थाने इथं साजरा करण्यानिमित्तानं आलो होतो. सरांनी आपल्याला वेळ दिलात आणि आपल्याशी संवाद साधला त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. धन्यवाद.